हर हर महादेव. कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. Anvi हाय कर.
हाय.
झोप नाही आली तुला? आज तीन वाजले तरी अनु झोपलेली नाही आहे आणि किती झोप झोप म्हणते तरी झोपत नाही आहे पिल्लू माझं. बोल काय आ कुणाचा? चला तर आता काम वगैरे झालंय तर मी गेलते मम्मीकडं आता जस्ट, कारण आहे ना काम होतं आणि मोबाईलचा रिचार्ज वगैरे सगळं सगळं संपलं होतं.
मम्मी नाही माऊ गेली माऊ.
मग बहिणीकडे गेले. माऊ झोपली. तर मग हे कुरळ्या केसांचा तर मला इतका कंटाळा आलाय ना, लय म्हणजे लय कंटाळा आलाय. पण कोणाकोणाला आवडतात, कोणाकोणाला नाही आवडत. आणि काय म्हणतात, मला ते यापर्यंत म्हणलं होतं बकऱ्याचे केस. आता जे सगळ्यांचेच कुरळे, सगळ्यांचे नाही, कोणाकोणाचे असतात, तर मला असं म्हणलं होतं, म्हणजे म्हणजे माझ्या सासरकडच्यांनी म्हणलं बकऱ्याचे केस आहेत, अजून काय दात असली आहेत तसले आहेत. अरे बापरे, म्हणजे इतकं काय काय बोललो तर मी सांगू पण शकत नाही. मला आता हसू येतं, हसू येतं, मला राग येतो त्या गोष्टीचा. मी माझ्या नवऱ्याला दहा वेळा बोलत असते. अरे वर जर माझ्या नवऱ्याला पसंत आहे तर तुमचं काय करायचं आहे घेऊन, आहे की नाही, बरोबर आहे का नाही? सो ऑलरेडी काय तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे माझं लव्ह मॅरेज आहे. सो हे केस बघितले मला ते त्यांचंच हसू येतं. आता तर जरा कमी आहे गाईज, म्हणजे लग्नाच्या आधी आहे ना माझे खरंच होते बरं का असे कुरळे, एकदम कुरळे कुरळे कुरळे, लय कुरळे होते केस. आता जरा कमी झालेत आणि चांगले वाढलेत, पण आधी लय कमी पण होते. आणि माझ्या दातांचा प्रॉब्लेम आधीपासून होता, मग पिन लावून त्या दातांना नीट केलं. माझ्या आईने एवढे पैसे घातले, नवऱ्याने नाही घातले, आईने घातलेत. आणि काय म्हण बकऱ्याचे केस आणि काय काय बोललं गेलं गाईज, मी काय सांगू आता. सगळे इथं मनात दाबून बसले, मी सगळं मनात दाबून बसले, काय कुणाशी बोललं नाही, गपचूप कसं असतं ना. आणि काय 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 उठवलं ना मी तुम्हाला सांगू शकत नाही, असले लोक आहेत तर लोक काय काय तर उठवलं, नवऱ्याला चप्पल चप्पल दाखवली म्हण. आता मला तो इन्सिडेंट मी तुम्हाला सांगते. माझं नवीन लग्न झालं होतं, मी फर्स्ट टाईम सासरी गेले होते आणि तिथं लग्न होतं माझ्या नंदीचं. मी नाही कुणाला ओळखत, मी ऑलरेडी माझं नवीन म्हणजे त्यांच्यामध्ये मी घुलून बिलून नव्हतेच. तर माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत असायला पाहिजे होतं, तर हा फिरत होता पार गल्ली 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 गल्ली, आणि मी ह्याला एक कोपऱ्यात बसले ना कोणी मला ओळखीचं ना पाळखीचं. मग तो दिसला मला, मी त्याच्यात जवळ गेले नवऱ्याच्या माझ्या, त्याला हात दाखवून तू का मला सोडून गेला. तर ह्यांनी काय उठवलंय की हिने हिच्या नवऱ्याला चप्पल दाखवली. देवा असलो म्हणजे इतकी लोक खोटारडे नाही लोक, मी सांगू शकत नाही. <laughs> सांगू शकत नाही. मला इतक्या म्हणजे मला ह्या लोकांनी डिप्रेशनमधून घालवलं आहे, खरं सांगते. आणि आत्ताही घालवतात. म्हणजे डायरेक्ट म्हणले, डायरेक्ट उठवलं, फक्त असा हात करून बोलले नवऱ्याला, नवीन लग्न झालं बाबा, तू कशाला जातो इथे तिथे फिरतो? ऑब्व्हियसली नवीन नवरी आहे तू, नव माझं तिथं कोणी ओळखीचं नाही, तू बायकोसोबत राहा, तू कशाला गावभर हिंडत असतो? नंतर फिर ना, तुझ्या घरातलं एखादं कोण ओळखीचं आलं त्यांच्यासोबत बोल कर. आणि मी ऑलरेडी मी तुम्हाला सांगते, मी इतकं म्हणजे लगेच मन मिळावं असं पटकन जाऊन सगळ्यांशी बोला असं माझं नाही आहे. मला आधीपासून म्हणजे जास्त हे नाही आहे की हा लगेच जाऊन मी तिथं सगळ्यांशी बोलत बसू. अनोळखी व्यक्तींशी शक्यतो मी नाहीच बोलत. आणि मग गेले तर तिथं बसवलं मला एका कोपऱ्यात. मला असलं वाईट वाटलं आणि मी सगळ्यांसमोर म्हणलं, तू कुठं गेलता मला सांग. आणि हे उठवलं काय की मला चपलीनी मा चप्पल दाखवली नवऱ्याला म्हणून. बापरे, असलं उठवतात ते लोक. जाऊ दे आता, जोक सपाट काय म्हणतात त्याला. तर असलं असलं सहन करून बसली मी या लोकांचं, काय सांगू. तर आता अजून लग्नाला जायचं आहे नवऱ्याला मी म्हणते हजार वेळा नको जाऊ, काय गरज नाही आहे, दिवाळीत जायचंच आहे. तर एक तर फायनान्शियल पण प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, एक दिवसासाठी जायचं आहे, मग ते गाडी भाडं एवढं मोठं भरायचं, परत त्याच्यानंतर जायचं. लग्न आहे, लग्न अरे बाबा ते नात्यातलं पण नाही आहे, आम्ही त्याला ओळखत पण नाही आहे त्या पोराला. आणि माझा नवरा बोलतसुद्धा नाही त्याला, पण ह्याला लग्नाला जायचं आहे त्या लग्नाला. मी आता काय गप ना असं का करायला लागली तुझं मोरे ना ईडी, मग ह्याला जायचं आहे आता. तर माझ्या डोक्यात असं हे चाललंय, मी सांगते त्याला नको जाऊ, दिवाळीत जा, दिवाळीत सगळ्यांना जायचंच आहे. आणि दिवाळीत कसं असतं, तिथे देवीकडे वगैरे जायचं असतं आम्हाला, वटी वगैरे भरायची असती. आणि मग खरं तर ह्याच्यामध्ये जायचो मे महिन्यामध्ये आम्ही, पण आता दिवाळीत जातो. तर म्हणते मी त्याला नको जाऊ, ऐक माझं, की आता काय त्याच्या लग्नाला तू त्या पोरासोबत बोलत पण नाही, जो नवरदेव आहे त्याच्यासोबत तो बोलत पण नाही, पण ह्याला मज मोल मस्ती करायला जायचं आहे. आणि अजून दोनच दिवस झालं इथं फिरायला गेला होता अक्कलकोटला. म्हणजे आम्ही बसायचं घरात आणि नवरे दहा ठिकाणी फिरून येणार, त्यांना मस्त मजा बिजा करायची आहे. तर मला म्हणजे मी दर्शन करायला गेलतो. हा बाबा दर्शन करायला गेलता, मौज मजा झाली, सगळं झालं मस्त, कार बीरने गेले होते हे लोक. तर सगळं झालं ना, मग ठीक आहे, करून आला. तुझे तुला थोडा चेंज पाहिजे होता, तुझा चेंज पण झाला आणि देवदर्शन पण झालं. आम्ही तर घरातच बसलो आहे, चार पाच महिने झाला, आम्हाला भोगायला लावतोयस तू.
हां, कुठं जायचं म्हणलं की म्हणतोय की माझा भाऊ, माझ्या भाऊचे काम दुखतंय, त्याचं गाडीचं नको होऊ दे. तर ठीक आहे, आम्ही ते सुद्धा ॲडजस्ट करतोय. तू आमची एक गोष्ट नाही ऐकू शकत? तुला म्हणतोय आम्ही नको जाऊ. एक मै एक दिवसाचं एवढं पैसे पैशाचाही खर्च होतं आहे का काय होतं आहे, कशाला चाललायस म्हणून. पण नाही ऐकत आहे, जायचंच आहे त्याला. मग जाऊन येऊ दे. आता त्यांनी बोलवलंय, जाऊन येऊ दे. काय झालं तर मग त्यांना बघते, आहे का नाही? सो जाऊ दे, जाऊन येऊ दे. आपण रोखणार आहे, आपलं ऐकणार पण नाही आहे तो, आणि तो ऐकत पण नाही. त्याचं ते चालूच असतं की त्यांनी एकदा धरलं, मला अशा गोष्टी बोलल्या ना, गोल फिरवतो माणसांना, कसं गोल फिरवायचं तसं गोल फिरवतो तो, की नाही मला असं आहे, मला तसं आहे, मला ते करायचं आहे, मला असं करायचं आहे. आणि बायकोच्या अरमान गेले खड्ड्यात. सो जाऊ दे, असं काहीतरी आहे माझं आहे ना. म्हणजे मी सांगून सांगून थकले. माझी मम्मी पण सांगितले त्याला, फक्त दोन दिवसासाठी जायचं आहे, कशाला उगाच पैसे वगैरे खर्च करतो. माझ्या आईसमोर म्हणले मी त्याला, पण तो त्याने ऐकलं नाही. त्याला जायचं आहे, जाऊ दे. फक्त इथं येऊन त्यांनी मग नंतर माझ्याशी भांडण वगैरे केलं ना, मग मी सगळ्यांना बोलणार, हे नक्की आहे माझं. त्यामुळं काय त्याला काही शिकवून बिकवून पाठवून ते असं आहे त्यांच्या घरच्यांचं, त्याच्यामुळं मला भीती वाटते ह्याला पाठवायला. तर बघू आता काय करतात, बघू आता काय करतो आल्यावर, काय धिंगाणा घालतो किंवा काय करतो बघूया. तर असं म्हणजे लई छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करायला लागतो गाईस. म्हणजे अशी परिस्थिती आहे ना आज आमची. रडत अक्षरशः तो एक दिवशी रडत बसला होता की मला कुणी मदत नाही करत. मी त्यामुळंच सांगते बाबा, ऐन टायमाला तुला कुणी मदत करत नाही ना, मग तू शांत बस घरात. काय गरज आहे कुणाच्या लग्नाला आणि बिग्नाला जायची, मौज मस्ती करायची? तुला जायचंच आहे ना, तर अजून दोन तीन महिनेच राहिलेत तेव्हा जायचं. पण ऐकतच नाही म्हटल्यावर काय करणार, काय सांगायचं, सोडा. अशी आहे आमची कहाणी. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.